कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप मोठी हो. किती 76% काढलेले दहावीला. आमचा हिरो आला, भांडूपचा हिरो. भेटले, फायनल भेटले. आता मस्त सूर्यास्त पण होणार आहे. संध्याकाळचे वाजले 6:30. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कोल्हापूरला आल्यापासून काय ब्लॉग बनवलंच नाही, कारण की इकडे कोणच नाही आहे, सगळे गेलेत गावी. आणि मीही निघालो आता अलिबागला जायला, कारण की स्वाती अगोदरच गेले. मी कोल्हापूरला गेलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी गेली, कारण की आपल्याला मसाला वगैरे सर्व कुटायचं होता आणि तेच आणायला चाललो आहे. आणि आज सॅटर्डे आणि आपली उद्या संडेला गाव जत्रा पण आहे मांडवखारला, तर तोही तुम्हाला ब्लॉग बनवेल मी आणि बघायला भेटेल. आणि आता निघालो आहे मी जस्ट, 5:30 वाजलेले आहेत. आपण चाललो आहे आता ॲक्टिवा घेऊन अलिबागला. चला निघूया, प्रवास बघूया आपला आता पुढचा कसा होतोय तो. चला आता बेरा खूप क्रॉस केलेला आहे आणि वातावरण पण ढगाळ झालेलं आहे पूर्ण. पाऊस पडणार नाही, वातावरण ढगाळच आहे. आता मित्रांनो जस्ट आता अभयारण्य क्रॉस केलेलं आहे आणि आता 7 वाजलेले आहेत. 1 तास प्रवास केलेला आहे, कर्नाला क्रॉस केलेला आहे. आणि आता थोडा नाश्ता करून घेऊया. नाश्ता सोबतच आणलेला आहे मी. आता 8 वाजलेले आहेत आणि आपण आता पेझारी क्रॉस केलेला आहे. कारलेखिंडीतून जाऊया. पाईपलाईन, MIDC pipeline जाम स्पीड ब्रेकर आहे, जमणार नाही. हा पेट्रोल पंप. बस आता 3 वेळाला पोहोचलेलो आहे. पाणी तर काही नाही, पावसाळ्यात भरेल पाणी, तेव्हा येऊया पिकनिकला. आता मित्रांनो पेझारी ते कारलेखिंड 10 मिनिटात क्रॉस केलेला रस्ता. आता पोहोचू 10 मिनिटातच नारंगी गावात. चला तर मित्रांनो पोचलो आहे नारंगीत, बरोबर 8:15ला पोचलो आहे. थोडे फोन बिन लावले म्हणून थांबलो आहे जरा आता. आणि जामच लवकर पोचलो, पण स्वातीला फोन लावले तर उचलत नाही. तिला फसवणार होतो की मी आत्ताच झोपेतून उठलो आहे म्हणून, तर आज येत नाही उद्या येतोय म्हणून, पण ती फोनच उचलत नाही. चला जाऊया, आता काय करणार, आपलाच पोपट झालाय. शी म्हशी तरशी का बाबा. चला आता जस्ट पोचलोय 8:30लाच उठवाला. रांगोळ्या पण झाल्या नाही वाटतं. Morning, have a nice day. Good morning. बुटका वांगा, ए बुटका वांगा. आईस पण आली ना, रांजणगावला सोडून आलोय.
चला नाश्त्याला जाऊला, मच्छी बिच्छी आणायची तर.
मच्छी आहे ती बघा भरून भरून.
जावळा का आम्ही काय खात नाही का? हा, आमच्या घरी पण आहे जावळा. आम्ही जावळा खायला आलोय?
या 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 या.
हा, आम्ही काय जावळा खायला आलोय का?
आई पिशवी कशाला भरली आहे?
मग ते सुकी मच्छी आहे ती.
इथं पण आहे.
मग ते सुकी मच्छी आहे, ओली ओली, ओला मावरा.
आई ते समजते, आईने चिमणी आणली, आई गेली धावत धावत.
मग?
चिमणी संपली.
संपली? अरे देवा, नशिबातच नव्हती चिमणी.
चालू चल, तुला बदल.
जा आंघोळ कर जा. माळ्यावर आलाय मधमाशांचा पोला, फाडून खातील उडवले तर. राडा राडा राडा, हाशुऱ्याचा बाजार.
व्हिडिओ करा पावटा.
हाशुऱ्याचा बाजार आलाय.
हाशुऱ्याचा बाजार आला.
नारंगीच्या दारात.
दिसते का त्याच्यात तने?
मम्मी.
पेंडी बघा पेंडी.
पेंडी, रचना, स्वाती, मम्मी. झाला बाजार सगळा?
नाही, बाजार का, तोंडली घ्यायची होती.
मग?
भाजे घ्यायचे होते.
मग काय आलं?
पैसेच राहिले नाही.
पैसा कापला.
आपला बाजार आलं पलत.
आपल्याला फोन करायचा ना, गुगल पे केला असता आपण.
आपण जर गुगल पे चालते, साधा मोबाईल. बाय तिथं दगड ठेवा सांग. कुठं?
इथे चणे, वाल आहे, हे काय आहे? पावटा, पावटा, रेपा आहेत, तिकडे वाकट्या आहेत. कडधान्य सगळे मिठाच्या पाण्यातून काढले ना? मिठाच्या पाण्यातून काढलेस ना? तू काय खाते?
चिंच.
दात ब घासते की नाही? <laughs> शी का रेडी. जमिनीत टाकलं तर वाटत नव्हते.
हा.
चणे एवढे आहेत ते.
हा, असे रुंद ना. वाल पण नव्हते वाटत. बघा आता भरले, तुमचे पण बघा किती झाले.
किती, 1-1 किलो आहे?
हे 2 किलो माझे, ते तुम्हाला 1-1 किलो.
झाले सुकले?
सुकले मग, आता मीठ लावलंय ना. तुमचं पण परात भरली होती आता.
चला आता आपण चाललो आता खानाव वडाव आणि भाई मामाकडे पण जाऊ, टाइम भेटला तर. बघू कसं काय. अलिबागला चाललो आता. चला आता दुपारी जेवलो, जास्त नाही जेवलो कारण की सकाळी आल्यानंतर भाकरी खाल्ली होती, मग जेवण काय जास्त गेलं नाही. आता मस्त एक झोप काढले आणि निघालो 3:30ला. आणि ऊन पण कमी आहे, पाऊस पडलेला मगाशी नारंगीत. चला आता निघतोय नागाव साईडला जायला. चला आता निघालोय आम्ही आता. कुठे चाललोय आता? वडाव खानाव, नंतर मग बघू कुठे कुठे.
फिरायला भेटतंय आज. निघालं तर खरं. पाऊस पण पडतोय रिमझिम मध्ये मध्ये. ढग आले दाटून.
ते कामाला पाऊस भेटतोय ना.
काय नाही, ती आता दिवसभर घरातच असते.
हम्म. हं.
जरा ते काय बघायला जातो वाटतं आता.
हं.
तेवढं आता घरातच असते. ते पण परवा दिवशी गेली पण रात्री आली.
चला तर आपण आलो आता मंगेशच्या घरी. कैलासचं काम चालू आहे घराचं, दाखवतो तुम्हाला. हॉल, बेडरूम, बाथरूम, बेथरूम, जाम रूम काढलं. किचन, हो बाहेरचा परिसर. चला आता नागावला जाऊया भाई मामाकडे. मंगेश तर नाही येते, सामान आणायला गेला वावेला. निघूया आपण आता.
सांगायचेत ना.
चला धावपळ नको करू, जात आहे.
आज पण चालते चालते तरी ना, आल्यापासून जागे होती.
आजारी पडाल. नाही बोल मला ताई.
चला आता मित्र निघालो आता खानावरून. राजाला पण बघितलंय, मंगेश काय भेटला नाही. आता चाललो भाई मामाकडे. ऊन आला ऊन, पाऊस गेला. हा, आमचा हिरो आला, भांडूपचा हिरो.
काय कुठे फिरता?
भेटले, फायनल भेटले.
बायको कुठे आहे? माझं इथे म्हणजे एक पेशंट बघायला.
येते ती गाडीवर. अच्छा.
चला आपण आलो आता भाई मामाकडे नागावला. भाई जोरदार कामं चालू आहेत,
नमस्कार जावई, welcome.
अजिबात समोर नको येऊ, तू ओटी घेऊन ये.
जोरदार कामं चालू आहेत मामा मामीची.
मामी तू ओटी घेऊन ये.
जावयांचे आणि भाचीचे अभिनंदन आणि हार्दिक स्वागत आहे आमच्याकडे. सगळ्यात पहिली भेट दिलेली आम्हाला
हं.
पूजा झाली का चांगली?
आमच्या मोठ्या जावयाने. घरच्या घरी केली पूजा
हा.
झाली ना व्यवस्थित?
सत्यनारायणाची झाली घरच्या घरी आपली.
सगळा झाला संसार?
हा, वॉशिंग मशीन, TV, fridge बीज सर्व आणलं. आता इकडे राहायचंच आहे तर मग आमचा
हं.
मग तिकडे
ॲग्रीमेंट संपला तिथे ना 30 एप्रिलला.
हा काय
मग आम्ही 10 तारीख वाढून घेतली 10 दिवस आणि 10 तारखेला सोडलं खाली करून. तो ते काय
नाही ते काचा लागल्या नाही त्याचं बघा पहिला फुटलं याचं काय नाही.
चाललो आम्ही, चाललो.
चाललो आम्ही चाललो.
नका भांडू, भांडू नका. तुमच्या एक तर स्टेटस बघून मला येड लागायची पाळी झाली ती. दोघांचे स्टेटस बघून मला येड लागायची पाळी झालेली.
दोघे
हा
तुमचे स्टेटस, व्हॉट्सअपला स्टेटस, दुःख
ते स्टेटस बघून येडलं पाहिजे.
कधीचे कधीचे
भरे. मामी एक ठेवते, तुम्ही एक ठेवता. मी नक्की झालं काय?
तिथे चढावड असते का?
माझं माहित पण नाही की ती मला काय स्टेटस ठेवते आणि मी तिला काय लिहितो.
मी काय हे बघा बाबा.
हा, मला एकदा यांनी विचारलेलं, मामा काय गडबड बिडबड नाही ना? म्हटलं गडबड कसली बाबा. माझं कसं आहे माहिती आहे, मी फेसबुकला मला जे काय असं आवडलं ना एखादं, हा, आपण मी डायरेक्ट स्क्रीनशॉट काढतो आणि डायरेक्ट स्टेटसला.
ये या.
बाई.
कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप मोठी हो.
Thank you, thank you.
किती 76% काढलेले दहावीला.
76. आता बोला पुढं.
आता कॉलेज इकडेच ना अलिबागला, मग आता बीच बाजूलाच आहे. नको नको. हा, राहू दे. राहू दे, ताई, नको, राहू दे. चला तर आपण आलो आता भाई मामाकडून डायरेक्ट अलिबाग बीचला. हो, जबरदस्त फुल गर्दी. आपला कुलाबा किल्ला. चला आता मस्त सूर्यास्त पण होणार आहे. संध्याकाळचे वाजलेत 6:30. चला आपण आलो मयूर बेकरीमध्ये. खारी बिरी पाहिजे की खारी जे पाहिजे ते नाही, संपलंय सगळं. चला काय नाही कामाची मयूर बेकरी.
अरे बा, मग ते दोघं जण त्या दोघी रागवल्या असत्या.
चल, कोण नाही रूमवरती पण कोण नाही, कुठेतरी गेलेत बाहेर, बिल्डिंगच्या खाली होत.
मग नाही बोलले,
काय आलं?
दोघी नाही आल्या मग त्या.
Shawarma party. चला आता 3:45ला गेलेलो, आता वाजलेत 8:45. आत्ता आलोय घरी.
म्हणजे आले तसं नसतो.
चला पोरांना आणलाय shawarma Party, shawarma party.
Shawarma, chicken shawarma. चलो.
हे खायला जेवल काही
खाय का तू? उलटा खातेस
अरे कागदातून कधीच काढायचं नाही.
पूर्ण असं एवढं पूर्ण
त्यालाच कमी सांगते काय, दोन्ही मेंटल कधी कधी खाल्ला का नाही.
कधी खाल्ला का नाही?
असं आता खाली.
चला आता मस्त शॉर्मा वगैरे खाल्लाय आणि आता झोपतोय. आज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.